नमस्ते, श्री aari work online व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत टिकल्या कशा लावायच्या. ह्या बघा, या टिकल्या माझ्याकडे दोन कलरच्या आहेत, गोल्डन आणि या सिल्वर. प्रकारे लावता येतात, मी दाखवते तुम्हाला. हा मी धागा बाहेर काढला stitch करायला. हा बघा, ही अशी उचलायची, ही मी उचलली, यात सुई अटकवली, यात ही टाकली, खालून धागा खेचला घट्ट आणि stitch मारली. परत ही टाचणी परत ही मी टिकली उचलली, stitch केली. अशी आपल्याला पूर्ण लाईन बनवायची आहे. हे आपण बेसिक शिकत आहोत, याच्यानंतर मग आपला ॲडव्हान्स चालू होईल. हे पूर्ण कसे stitch करायचे, टिकल्या कशा लावायच्या. परत घेतली, ही परत टाकली, ही अशी केली, घेतली, टाकली, stitch केली. हे बघा, घेतली, टाकली, stitch केली, खालून धागा खच्च पकडला, परत सोडला, ही परत फिट्ट केली, stitch केली. अशाच आपल्याला पूर्ण लाईन बनवून घ्यायची आहे. हे बघा, माझी एवढी लाईन झाली. आता हे कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. लॉक ही मी इथे टाकली, हा घेतला, हा काढला आणि इथून हा झाला लॉक. आता दुसऱ्या प्रकारे दाखवते कशी करायची ती. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत स्टिचचा. हा मी घेतली, याच्यात टाकली, ही सिल्वर आहे, ही घेतली, हा stitch घेतला आणि ही अशी आणली, त्याच्याजवळ ठेवली आणि हा होल आहे ना त्याच्यात टाकली सुई आणि मग ही काढली. हे बघा, आणि परत त्याच्या जवळूनच stitch केली.
एक दोन परत घेतली, बघा ही घेतली, या लाईनीवर आणली, त्याच्या बाजूला ठेवायची, हा धागा खेचला, हा धागा खेचला, या होलमध्ये सुई टाकली, खालून stitch केली, हा धागा वरती काढला, त्याच्याजवळ सुईने हे केलं आणि हा धागा काढून अशा ही परत घेतली, जवळ आणली, धागा खेचला, हा याच्या होलमध्ये सुई टाकली, त्या होलमधून परत धागा काढायचा stitch करायला आणि मग त्याच्या जवळून परत एक stitch मारायचा. ही परत घेतली, त्याच्याजवळ हा धागा खेचला, ही जवळ घेतली, सुई टाकली, परत खालून धागा फिरवून घ्यायचा, हा stitch केला. अशीच आपल्याला हा एक stitch वेगळा आहे आणि हा stitch वेगळा आहे, हे दोन प्रकारे आपण करू शकतो. हे बघा मी लाईन बनवली, ही बघा ही stitch बघा आणि ही stitch बघा, दोन्ही प्रकार वेगवेगळे आहेत. हा मी stitch केला, आता लॉक करायचा. हे बघा लॉक झाला. Thank you.